नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पालकमंत्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पाटण येथे संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी, टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो दाखल झाले होते. गटाला काटाकीर लढत झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा काटाकीर लढत झाल्या. आणि मित्रांनो खरंच आज चांगल्या अशा नियोजनामध्ये हे पाटणचं मैदान मित्रांनो पार पडलं. कोणावरतीही अन्याय झाला नाही. आणि मित्रांनो फायनलला भावाभावांची लढत होती. दशमिंद केसरी bakasur विरुद्ध पंचमिंद केसरी सर्जा. मित्रांनो मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि मित्रांनो आज सर्जाची गाडी तास क्रमांक 1 वरून होती फायनलला. आणि मित्रांनो bakasur ची गाडी काहीतरी तास क्रमांक 3 वरून होती. तर मित्रांनो चांगली अशी काटाकीर लढत झाली. आणि फायनलला मित्रांनो नवीन चेहरे देखील होते, टॉपचे नंदी पण होते. परंतु मित्रांनो आज निकाल घेतला तो दशमिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो कारुंडेकरांचा चिक्या. मागच्या मैदानात देखील मित्रांनो 10-15 दिवसापूर्वी एक नंबर या जोडीने केला होता आणि आजसुद्धा मित्रांनो या जोडीने एक नंबर केला. आणि मित्रांनो सर्जाची पण मित्रांनो आज गाडी पब्लिकने लागली होती, तरीसुद्धा सर्जासुद्धा खूप छान पळाला. तसेच मित्रांनो टिटवीसुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला. फायनलला सगळेच नंदी जबरदस्त पळाले. आणि मित्रांनो या मैदानात पुन्हा एकदा एक नंबर केला तो दशमिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत होता तो कारुंडेकरांचा चिक्या. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे. पुढे देखील मित्रांनो आपल्याला ही जोडी नक्कीच दिसेल. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका सर्जा देखील मित्रांनो गुलालात राहिला आहे. तसेच या मैदानात गुलालात राहिलेल्या सर्व नंदींचे खूप खूप अभिनंदन. निकाल बाकी आहे, परंतु मित्रांनो ड्रोनमध्ये असं दिसून येते की खुला चांगला असा सुट्टा निकाल घेतला आहे तो bakasur आणि चिक्याने. तसंच आलेल्या सर्व नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.